नमस्कार, महाराष्ट्र न्यूज महाराष्ट्र इंडिया मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र मीडिया टी व्ही. आपण आज हिंगोली अ, विधानसभेमध्ये आपण चौऱ्याण्णवमध्ये आलेले आहेत. तर यामध्ये अ, तिसऱ्यांदा अ, माननीय तान्हाजीराव मुटकुळे साहेब हे निवडून आलेले आहेत. तर त्यांनी अ, तिसऱ्यांदा निवडून आले आहेत. तर आपण तिसऱ्यांदा निवडून आले, तर काय सांगाल?
हा विजय हिंदुत्वाचा आणि आमच्या कार्यकर्त्याचा विजय आहे. आमचे नेते मंडळी रामरावजी वडकुते साहेब असो, फुके साहेब असो, के के शिंदे साहेब असो, आमचे शेनगावचे सर्व पदाधिकारी असो, यांनी जी केलेली मेहनत आहे ती मेहनतच आमच्या कामी आलेली आहे.
निश्चितच मेहनत कार्यकर्त्याची कामी आलेली आहे. पण तिसऱ्या ब- लाडकी बहिणी योजनेचा आपल्याला काय?
मोठ्या प्रमाणात फायदा झाला. लाडक्या बहिणीला कधीच कुणी सन्मान दिला नाही. दीड हजार म्हणजे काय असे जास्त पैसे नाहीत, पण तो सन्मान आहे. तो सन्मान आमच्या सरकारनं केला आणि अडीच वर्षात जी कामं केली सरकारनं, शिंदे फडणवीस अजित पवारांच्या सरकारनं जी कामं केली त्या कामाचाच आज महाराष्ट्रात आपण बघितलं असेल दोनशे सोळापर्यंत आमची संख्या आमदारांची जाऊ लागली. हां, म्हणून हा विजय हा विकासाचा विजय आहे.
निश्चितच अ, आमदार साहेबांनी सांगितलं की हा विकासाचा विजय आहे. तर अ, कॅमेरामॅन अ, प्रल्हाद कराळेसह मी नामदेव कराळे, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी. धन्यवाद.
सुनील दशरथ इंगोले चार, शंकरराव पाटोळे सात, ॲडव्होकेट अभिजित दिलीप खंदारे पस्तीस, आनंद राजाराम डोळे अठ्ठावीस, अब्दुल कदीम मस्तान सय्यद वीस, गोविंद पांडुरंग वाव्हाळ तीन.